सर्व धर्म प्रेम, मैत्री आणि बंधुभावाची शिकवण देतात, ती आचरणात आणल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नच निर्माण होणार आचरणात आणल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माणच होणार नाही, असा दृढ विश्वास अमर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी व्यक्त केला. ते स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज टाउन हॉल येथे गणपती विसर्जन, ईद ए मिलाद उत्सवानिमित्त आयोजित शांतता समितीच्या बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना केले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनीही मार्गदर्शन केले. तसेच शांतता समितीचे सदस्य पत्रकार सुरेश पेटकर, डॉक्टर नितीन नांदुरकर, सौरभ मुकुंद, इफ्तिकार जल्ली सर, शंकरसा ताकवाले, नगरपालिकेचे मुख्याधिकारी मिलिंद दारोकर आपल्या सूचना व मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर अतिरिक्त पोलीस अधीक्षक हरदोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर देवराम गवळी, पोलीस निरीक्षक अंबुलकर, नायब तहसीलदार नारखेडे, एमएसईबीचे सहाय्यक अभियंता जयस्वाल, गटविकास अधिकारी बी बी हिरोळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक विलास पाट यांनी तर संचलन पत्रकार महेश पांडे यांनी केले. शांतता समितीचे बैठकीला शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे अध्यक्ष, पोलीस पाटील, पत्रकार तसेच शहर तसेच ग्रामीण भागातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतता समितीची बैठक सुरू असताना विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे काहीसा गोंधळ निर्माण झाला होता. Prime Media twenty four news साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.